बुराई परिक्रमा पायी दिंडीची दुसाने या गावाला गावापासून माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते बुराई नदीत पूजन करून शिंदखेडा गावापर्यंत पायी दिंडीची दुसाने या गावाहून आजपासून केला प्रारंभ. आज दिनांक अकरा चार अठरा ते पंधरा चार अठरा रोजी पर्यंत पन्नास किलोमीटर पायी दिंडीचे आज माननीय पर्यटन मंत्री जयकुमार रावल भाऊ यांच्या हस्ते पूजन करून पायी दिंडीला सुरुवात करण्यात आली. माननीय मंत्री या दिंडीत पाच दिवस पायी फिरणार आहेत. शिंदखेडा तालुक्याहून वाहणारी बुराई नदी बारामाही करण्यासाठी नदीवर चौतीस बंधारे बांधले जाणार आहेत. या कामासाठी वीस कोटी रुपये शासनाकडून मंजूर केले आहेत. बुराई परिक्रमेला आज बुधवारपासून दुसाने या गावापासून प्रारंभ झाला. सतमाने गावातून सायंकाळी सात सहा वाजता रेवाडी गावातील या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होतील. गुरुवारी रेवाडी या गावाला येईल. मंत्री रावल या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद साधतील. बंद बंधाराचे भूमिपूजन करतील. त्यानंतर जखाने बिहेड येथे आत जातील. आर्वी या ठिकाणी बंधाराचे भूमिपूजन होईल आणि गावातून रविवारी कुमेर रेसहून शिंदखेडा, पाटण, सुलवाडे, वरसूस, अकडसे गावातून शिंदखेडा येथे पोहोचेल. या कार्यक्रमाला माननीय जयकुमार रावल, नारायण पाटील, कामराज भाऊ, अनुपजी अग्रवाल, एस पी राव एम कुमार, प्रांताधिकारी गणेश मिसा, शिरपूरचे प्रांताधिकारी Gawade sir, Sisodia madam, doctor Madhuri Borse madam आदी सर्व भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व या गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
अंजलीताई वानखेडे, धुळे जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष एस पी साहेब एस कुमारजी साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले सर्वच तोलामोलाचे पक्षाचे आणि या तालुक्यातलं या जिल्ह्यातलं सामाजिक काम करणारे प्रमुख प्रतिष्ठित कार्यकर्ते आणि समोर उपस्थित असलेले सर्वसामान्य जनतेतनं आलेले शेतकरी असेल, आदिवासी असेल, दलित असेल, हरिजन असेल, या सर्व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. मित्रो, खऱ्या अर्थाने बुराई बारमाही हा प्रकल्प गेल्या दोन वर्षापूर्वी आदरणीय जयकुमार भाऊ यांनी संकल्पना केली आणि ज्यावेळेस माणूस स्वप्न पाहत असतो, पण स्वप्न ज्यावेळेस साकार करायचं असतं त्यावेळेस अनेक अडचणी येत असतात आणि त्या अडचणी पुढे नेत कसा त्याच्यातनं मार्ग निघेल तो मार्ग काढण्याचा प्रयत्न माणूस करत असतो. आणि त्या म्हणीप्रमाणे आपल्या या मंत्री महोदयांनी ठरवलं की या ठिकाणी दोन मिनिटं मीडिया दोन दोन मिनिट मंत्री महोदयांनी या ठिकाणी ठरवलं की काही झालं तरी या शिंदखेडा तालुक्यातील आणि शिंदखेडा मतदारसंघातील लोकांचा एक जीवनमान उंचवणारा प्रकल्प आहे आणि ही जी काही बुराई नदी आहे ही शिंदखेडा तालुक्यातनं मधोमध जाते आणि ही जर बारमाही केली तर खऱ्या अर्थाने या लोकांच्या शेतामध्ये पाणी जाईल आणि लोकांच्या शेतामध्ये पाणी जर गेलं तर त्यांची आर्थिक प्रगती होईल आणि आर्थिक प्रगतीच्या माध्यमातून त्यांचं जीवनमान उंचावेल अशा उदात्त हेतूने हा प्रकल्प पूर्ण करण्याचा जिद्द त्यांनी मनाशी बाळगली.
त्याच्यामध्ये नदी बारमाही करण्याचं पहिल्यांदा माथा ते पायथा एक साथ एकाच वेळेस भूमिपूजन करून साठ ते पंच्याहत्तर दिवसामध्ये पूर्ण करण्याचा मानस आहे. साठ ते नव्वद दिवसामध्ये हे पूर्ण होईल आणि ही पूर्ण दुष्काळग्रस्त ही बागायतकरण येणाऱ्या दोन वर्षामध्ये म्हणजे या या वर्षीचा पाऊस आडेल हा पिण्यासाठी होईल, पुढच्या वर्षाच्या पावसामध्ये थोडं सिंचन होईल आणि तिसऱ्या वर्षापासून पिण्याचा आणि सिंचनाचा सगळा प्रश्न हा कायमस्वरूपी निकाली निघेल. एवढा मोठा निर्णय या माध्यमातून होतोय. पण हे केवळ पाण्याचा नाही तर पाण्या अनुषंगून सगळ्याच गोष्टी मग सरकारने जनतेला जे आपल्या राज्यातले लोक आहेत त्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या हितासाठी जे जे काय करता येईल त्या त्या योजना आहेत, परंतु कधी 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 यंत्रणेद्वारे प्रभावीपणे सांगता येत नाही किंवा माहीत पडत नाही. तर त्या सगळ्या यंत्रणा आमच्या सरकारच्या यंत्रणा राहतील, सगळ्या सेन्सिटाईज आम्ही लोकांना करणार आहेत, देणार आहेत, सांगणार आहेत, भेटणार आहे. आणि या धुळे नंदुरबार शिंदखेडा, धुळे नंदुरबार जिल्हा आणि त्यातल्या त्यात शिंदखेडा, धुळे, नंदुरबार ह्या तालुक्यांमध्ये जर पाणी आलं तर त्यांचं जीवन बदलेल. त्याची सुरुवात आम्ही करतो. मोठमोठ्या योजना तर आहेतच, ते मी भाषणामध्ये सविस्तर सांगेल. पण आता जवळपास चोवीस बंधारे, टोटल चौतीस बंधारे, त्याच्यामधनं चोवीस इथे, टोटल चौतीस बंधाऱ्यांचं काम येणाऱ्या साडेचार दिवसामध्ये आम्ही सुरू करू. आणि ह्याचं मी नारळ फोडल्यानंतर आज.